आज होता रविवार आणि सकाळच्या पावणे पाच आल्या होत्या आणि रात्री माझ्या मनात अचानकमध्ये आलं होतं की सकाळ उठून मच्छिंद्रनाथ किल्ल्यावर जायचं आणि त्यात केला माझ्या भावानं उशीर.
मरणाचा दम लागलाय.
उशीर केल्यामुळं आम्हाला काय आरती गावली नाही. आरती गावली न गावल्यामुळे तरी पण आत खूप गर्दी होती. आम्ही दर्शन वगैरे झालं, प्रसाद खाल्ला. प्रसाद खाल्ल्यानंतर मी म्हटलं आता जाऊन बुरुजावरती पलीकडे जाऊन बसूया. आणि त्यात आणखीन माझा चष्मा तुटला होता. चष्मा तुटल्यामुळं तरी कसं तर वाटत होतं कोणी तर बघितलं म्हणजे, तरी कोणाला काय कळलं नाही. आणि परत मी पायात चप्पल घातलं नव्हतं, तरी मी कसं तर चाललो. खाली जाताना माझं पाय लागलं होतं कापायला. आणि मग भगवा झेंडा दिसल्यानंतर मी छत्रपती शिवाजी महाराजांची गाणी लावली. जरा फुट मोटिवेशन झाला वाटलं, तरी पण पाय काय कापायचं राहीना ती. आणि मग गाडी दिसल्यानंतर जरा बरं वाटलं. घरी गेल्यानंतर मग विश्रांती घेतली. आणि तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि.